रायगड जिल्ह्यामध्ये आज सार्वत्रिक निवडणुकीचा बबूल वाजल्याने आज शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आल्याने आज शिवसेना महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद आत्करगावच्या रेश्माताई पाटील व आत्करगाव पंचायत गणच्या उमेदवार रोहिणीताई येरम यांचा प्रचार दौरा आज गारमाल येथील व गारमाल, गवलवाडी व दांडवाडी या ठिकाणी आज करण्यात आलं. यावेळी त्यांचं स्वागत सरपंच बाळू शेडगे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज मोठ्या उत्साहामध्ये गावामध्ये केलं व सरपंच यांच्या निवासस्थानी त्यांच्या धर्मपत्नी यांनी दोन्ही उमेदवारांना उजाळ आरती व उजाळा करण्यात आलं. यावेळी गावातील सर्व नागरिकांनी चांगल्या प्रकारे दोन्ही उमेदवार व आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. यावेळी सर्व गावकरी व युवक युवती यांनी एकत्र येत आज दोन्ही उमेदवारांचं स्वागत मोठ्या धुमधडाक्यात करण्यात आलं. याचं विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
या या.
रेश्माताई पाटील तुम आगे बढ़ो, रोहिणीताई येरम तुम आगे बढ़ो. शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचा, अरे आपली निशाणी बाबांना सांगा, आईला सांगा, दादाला सांगा.
मामीला सांगा, आत्याला सांगा, मामाला सांगा, आजोबांना सांगा, आजीला सांगा, अरे लक्षात ठेवा, निवडून येणार.